हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा, शिल्लक राहिलेल्या डाळीपासून या आपलं जी पण भाजी शिल्लक राहते त्याच्यापासून आपण काही ना काहीतरी बनवू शकतो. तर त्याच्यासाठी मी आज एक रेसिपी बनवलेली आहे आणि ती मी तुमच्या सो सोबत शेअर करत आहे. हर एका गृहिणीला वाटत असतं की काहीही शिल्लक राहिलं तर ते वाया जाऊ नये. चला तर मग त्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ पीठ मिक्स केलेलं आहे आणि इथे बघा पाव वाटी मी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार नमक घालायचं आहे, अर्धा चम्मच मी हळद टाकलेली आहे, मिरची कट करून घेतलेली आहे ती घातलेली आहे आणि आपली बघा इथे एक वाटी डाळ होती तर तीही मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. वरतून थोडासा ओवा आपल्याला म्हणजे अर्धा चम्मच ओवा चुरून टाकायचा, ज्याच्याने त्याच्यामध्ये त्याचा फ्लेवर अगदी छान उतरेल आणि भरभरून कोथिंबीर घालायची आहे. आणि अशा प्रकारे बघा पीठ न पाणी घालता त्याच डाळीमध्ये चांगलं मळून घ्यायचं आहे. तर बघा इथे अजूनही आपल्याला डाळीची गरज लागणार आहे, तर माझ्याकडे दीड वाटी डाळ होती तर ती पुरेशी आहे एवढ्या पिठाला. तर बघा तीही अर्धी वाटी मी डाळ त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे मस्त त्याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे लहान मुलंही अगदी आवडीनं खातील आणि अशा प्रकारे बघा घट्ट मळायचं आहे, जास्तही घट्ट नाही आणि पातळही नाही मळायचा. आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचे पराठे लाटता यावे अशा प्रकारे तो मळून घ्यायचा आहे. तर दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवून दिला होता. तर नंतर बघा त्याचा एक गोळा घेऊन मी पीठ लावून चांगला लाटून घेते. हा बघा अशा प्रकारे त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली होती आणि मध्ये मध्ये मिरची टाकली होती ना, तर दिसायलाही खूप छान लाग दिसतं. मुलंही अगदी आवडीनं खातात आणि राहिलेल्या डाळीपासून असं काहीतरी बनवलंय असं कोण बोलणारही नाही, अशी मस्त रेसिपी आपण बनवलेली आहे. तर बघा अशा प्रकारे चपातीला जशी घडी घालून घेतो तसं आतमध्ये तेल लावून थोडंसं आपण चपातीला घडी घालतो तशी घडी घालून घेऊन पीठ लावून चांगलं लाटून घ्यायची आहे. तर मस्त गोलाकार लाटून घ्यायची आणि नंतर तो पराठा आपल्याला चांगला शेकून घ्यायचा आहे. तुम्ही याचे धपाटेही बनवू शकता, म्हणजे जसं की थालीपीठ बनवू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता, कांदा ॲड करू शकता. बघा तव्यावरती दोन्ही साईडहून चांगलं शेकून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यावरती तेल, तूप, बटर काहीही लावून अगदी भाजून घेऊ शकता. तर इथे मी तेल लावलेलं आहे आणि जेव्हा नंतर खायच्या वेळी म्हणजे जेव्हा काढतो तेव्हा अगदी थोडंसं वरतून तूप टाकून दोन्ही साईडला तूप लावून मस्त खमंग मीडियम गॅसवरती अगदी खरपूस भाजून घ्यायचे. म्हणजे कसं लहान मुलंही अगदी मस्त खातात.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा की आपली आज रेसिपी आहे ती कशी बनलेली आहे. तर बघू शकता पराठा अगदी मस्त शेकून निघलेला आहे आणि सॉससोबत दहीसोबतही तुम्ही अगदी मस्त खाऊ शकता. याच्यामध्ये अजूनही तुम्ही भाज्या, जसं मी बोलले, भाज्या ॲड करू शकता, कांदा ॲड करू शकता आणि मस्त थालीपीठ लाटून तेही खाऊ शकता. तर ही रेसिपी बघा नक्की ट्राय करा. लहान मुलांना अगदी सकाळच्या घाईमध्ये आपलं डाळ वगैरे वरण शिल्लक राहिलेलं असतं, भाज्या शिल्लक राहिलेल्या असतात, तर फटाफट अगदी मिक्स पिठांमध्ये जसं की ज्वारीचं, गव्हाचं, बेसनचं पीठ घालून अगदी मस्त त्या पिठांमध्ये थोडेसे मसाले टाकून मळून मस्त तुम्ही पराठे थालीपीठ लाटून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तर बघा इथे मी अशा प्रकारे आता पराठा लाटणार आहे. लज्जा पराठा जसा असतो तसा मी त्याचा रोल बनवून घेतलेला आहे आणि बघा अगदी आतल्या साईडनं थोडंसं दुमडून रोल बनवून त्याचा सुरीनी कट करून मस्त दोन्ही साईडला त्याचे भाग करून असे बघू लेअर किती छान दिसतात आहे. तर अशाच प्रकारे थोडंसं पीठ त्याच्यावरती टाकून आपण मस्त पराठा लाटून घ्यायचे. आता इथे बघा मी लच्छा पराठा जसा लाटतात आणि त्याचा रोल कसा बनवला होता ते तुम्ही बघितलंच. तर तशा प्रकारे हा पराठा मस्त लाटून घ्यायचा, शेकून घ्यायचा आणि तूप लावून मस्त मुलांना खायला टिफिनमध्ये देऊ शकता. मुलं अगदी आवडीनं छान खातात आणि टिफिनही मुलं अगदी फस्त छान करतात. आपल्यालाही खूप बरं वाटतं की मुलांनी बाबा टिफिनमध्ये आपण काहीतरी दिल्यासारखं खाल्लेलं आहे. असं जेव्हा मुलं काहीतरी चपाती वगैरे खात नाहीत, अट्टाहास धरतात, हेच पाहिजे तेच पाहिजे, म्हणजे जसं की वरचे काही ना काहीतरी खायला मागत असतात, तर अशा वेळी आपण असं काहीतरी बनवून त्यांना सॉससोबत खायला दिलं तर त्यांनाही माहीत नाही पडणार आणि खायलाही अगदी चविष्ट लागतं आणि मुलं अगदी आवडीनं खातात. तर अशा प्रकारे अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा
आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्यापुढील बेल बटनला
प्रेस करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जसं की तुम्हाला नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन येत जातील आणि अशा आणि युनिक पारंपरिक रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आजचा व्हिडिओ रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
आजचा आपला पराठा नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.